नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या Chandrakala Annapurna Kitchenमध्ये. नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर इथे पाहू शकता मी घेतलेला आहे खवा. तर आता खवा म्हटलं की आपण खव्याचे गुलाबजाम बनवणार आहोत. तर अगदी जी माझी खासियत आहे जे खव्याचे गुलाबजाम कसे बनवायचे ते अगदी माझं न चुकता व्यवस्थित परफेक्ट असं खव्याचे गुलाबजाम होतात. तर आता आपण सुरुवात करूयात. इथे किसणी घ्यायची आहे आपल्याला आणि किसणी घेऊन आपल्याला किसून घ्यायचा आहे खवा. आपल्याला अगदी स्वच्छ असा आहे हा खवा. तर अगदी तुम्ही किसूनच घ्यायचा आहे आपल्याला पहिल्यांदा. खव्याचेही विविध असे प्रकार असतात की खवा खव्यामध्ये मैदा कसा बसतो हे पण महत्त्वाचं आहे. अगदी उच्च दर्जाचाही खवा मिळतो आणि खव्यामध्ये असे काही गोष्टी अशा असतात आढळून येतात. आपण स्वच्छ खवा जे आहे ना तो आपला हा बघू शकता कसा स्वच्छ आहे. तर त्याच्यात तो काही सुद्धा निघतं, म्हणजे रताळ्याच्या सालीसुद्धा निघतात. असा खवा असतो तर अगदी उच्च क्वालिटीचाच बघून घ्यायचा घेताना खवा चेक करून घ्यायचा कधी पण घेताना. तर असं पूर्णपणे असं चांगला असा किसून घ्यायचा. त्याच्यामुळे काय होतं बघू शकता तुम्ही कसं छानसं किस पडलाय त्याचा. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण किसून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपला खवा ऑलरेडी किसून झालेला आहे. तर बघू शकता कशा पद्धतीने आपला खवा किसून झालेला आहे, अगदी छानसा असा आहे. तर आला आपल्याला दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करायचे. अगदी तो अडीचशे ग्रॅमच मी घेतलेला आहे खवा. अगदी व्यवस्थित असा पडण्यासाठी आपल्याला थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असा आपला खवा किसला जाईल. कारण जर ओलसर असेल तर असा किसला जात नाही, तो खिसणीला तसाच राहतो. त्याच्यामुळे काय करायचं आहे, फ्रीजमध्ये थोडा वेळासाठी ठेवायचं जेणेकरून तो जास्त करून चिकट होत नाही आणि ओलसर असला तर असं व्यवस्थित ते व्यव होत नाही, किसला जात नाही. तर आता आपण ह्याच्यात आपण मैदा टाकून घेऊयात. मैदा किती टाकायचा हे पण महत्त्वाचं आहे, कारण खूप मैदा झाला तर आपले जे गुलाबजाम आहेत ते कडक होतात आणि कमी जरी टाकला तर विरघळण्याची शक्यता असते. म्हणून मी इथे चार चमचे फक्त मैदा घेतलेला आहे. पहिल्यांदा घ्यायचा घेताना आपण चारच चमचे घ्यायचा आहे. असं एक जीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जर लागला तर आधी एक गोळी करून बघायची आणि नंतरच तेलात आपण तळून घ्यायचं, बघायचं, चेक करायचं आधी. ते पण मंद गॅसवर, एकदम मीडियम गॅसवर करायचं, म्हणजे कच्चं पण राहिलं नाही पाहिजे आणि खूप पण हे झालं नाही पाहिजे, ओव्हरकुक पण झालं नाही पाहिजे. इथे असं छानसा एक एक जीव करून घ्यायचा आहे आपल्याला मैदा. कधी पण गुलाबजाम करताना आधी एक गोळी ज्यावेळेस तुम्ही बॅ हे मळून घेता त्यावेळेस एक गोळी आधी तयार करून घ्यायची आणि आपल्याला जर वाटलं तर मैदा ॲड करायचा, थोडंसं जर वाटलं तर. जास्त पण मैदा घालायचा नाही, फक्त मी ते चार चमचे घातलेले आहेत.
कारण आपण तळल्यावर ते लक्षात येतं आपल्याला की आतमध्ये कच्चं राहिले किंवा विरघळतं, एक लक्षात येतं की मैदा कमी पडला आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आता परत मी एक चमचा फक्त दीड चमचा मी मैदा घातला आहे, कारण जरा गोळी कच्ची राहिली, आतून जरा ओलसर राहिलं, त्याच्यामुळं परत आपण एक दीड चमचा घातलेला आहे मैदा. आता त्याला मळून घेते चांगलं छानसं. आता गोळा तयार आहे आपला. तर आपल्याला काय करायचं आहे, छोट्या छोट्याशा अशा गोळ्या करून घ्यायच्या, एकदम मोठ्या पण घ्यायच्या नाहीत आपल्याला, एकदम मीडियम साईजमध्ये घ्यायचे, लहान पण घ्यायचे नाहीत आणि मोठे पण करायचे नाहीत. अशा पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता, म्हणजे कारण ह्याच्या डबल होतात, त्याच्यामुळे एवढी साईज नेहमी लक्षात ठेवा, एवढी साईज घे करायची, खूप पण मोठे करायचे नाहीत. अगदी हवे अशा आकारात तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने सगळे गोळे करून घ्यायचे आपल्याला, गोळ्या करून घ्यायच्यात. हा खूप लहान झाला, थोडासा मोठा ठेवते. प्रेस करायचं असं करून, जेणेकरून आपल्याला त्याच्या रेषा पडणार नाहीत, म्हणून प्रेस करून घ्यायचे आपल्याला असं अलगद, पूर्णपणे एकजीव होतं. बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला गोळ्या करून घ्यायच्यात. ज्यावेळेस तुम्ही खवा मळून घेता त्यावेळेस आपलं आधी ह्याच्या तयारी करून घ्यायची, गोळे वगैरे तयार करून घ्यायचे. मग एकीकडे पाक करून घ्यायचा किंवा एक पाक जर गरम असेल तर गुलाबजाम आपण जे केलेले गुलाबजाम ते थंड असले पाहिजेत, आणि जर गुलाबजाम गरम असतील तर पाक थंड पाहिजे, कारण मग पाक तो मुरला जातो आतपर्यंत. दोन्ही जर गरम असतील ना तर आपला पाक म्हणजे गुलाबजाम सगळे विरघळले जातात, त्याच्यामुळं एक थंड पाहिजे आणि एक गरम पाहिजे, अशा प्रमाणे तुम्ही करू शकता. अगदी घरच्या घरी जर तुम्ही खवा केला तर खूप चांगलं, सगळ्यात बेस्ट म्हणजे असेल तर ते घरच्या घरी अगदी तुम्ही करू शकता. तर आपलं एकदम उच्च क्वालिटीचं आपलं खव्याचे गुलाबजाम होतात आणि उपवासालाही पण चालतं. फक्त मैद्याऐवजी तुम्ही मिल्क पावडर घालू शकता, म्हणजे आपण मैदा घातलेला आहे तर उपवासालाही चालतात ते गुलाबजाम खव्याचे, फक्त मिल्क पावडर घालायचे आपल्याला त्यात.
बघू शकता हे सगळे अशा प्रकारे आपल्याला सगळे करून घ्यायचे गुलाबजाम तयार आहेत आपले. आता हे गुलाबजाम अगदी अडीचशे ग्रॅममध्ये आपण खव्यामध्ये एवढे गुलाबजाम केलेले आहेत. तर आता आपण तळायला घेऊयात. पाक आपला ऑलरेडी झालेला आहे. तर आपण हे गोळे गुलाबजाम आहेत ते तळून घेऊयात. गोळे तयार होईपर्यंत इथे आपण पाक करून घेऊयात. त्यासाठी एक एक वाटीभर मी साखर घेतलेली आहे. अडीचशे ग्रॅमच साखर आहे. तर आता आपण पाक तयार करून घेऊयात. आणि त्यात लागेल एवढी आपल्याला पाणी फक्त घालायचं आपल्याला बुडेल इतपत. थोडंसं जास्त घातलं तरी चालेल, कारण हा आपल्याला असं एक तारी पाक बनवायचा नाही आहे. तर आपल्याला फक्त गुलाबजाम बुडतील एवढंच पाक तयार करायचा आहे. गोळे तयार होईपर्यंत आपला पाक होईल आणि नंतर मग आपलं हे करता येईल आपल्याला, नंतर गोळे तळून घेता येतील. इतपत पाणी घालायचं आहे आपल्याला. साखर बुडून वरती पाणी राहिलं पाहिजे. आपले सगळे गोळे ह्याच्यात बुडले पाहिजेत पाकात. तर आता आपण पाक तयार करून घेत. एक तारी पाक बनवायचा नाही, पुढेही जाऊन द्यायचं नाही. फक्त अगदी हलकासा आपल्याला साखर विरघळले एवढंच फक्त पाक करून घ्यायचा आहे आपल्याला. इथे बघू शकता आपला पाक झालेला आहे, उखळला आहे चांगला. तर आपल्याला ह्याच्यात वेलची पूड टाकायची, अगदी शेवटी टाकायची आपल्याला, कारण मग त्याचा जी टेस्ट आहे ती उकळून उकळून त्याचं हे होतं, त्याच्यामुळं शेवटी टाकायचं. आता मी गॅस बंद करते. इथे मी तेल तापवून घेतलेलं आहे. अगदी मीडियम गॅसवरच करायचे आहेत आपल्याला, तळून घ्यायचे, कारण कमी गॅसवर जर केलं तर आपलं विरघळले जातात आणि मग आणि मोठ्या गॅसवर केलं तर आतमध्ये कच्चे राहतात. त्याच्यामुळं अगदी तापवून घेऊन एकदम मीडियम गॅसवर करून घ्यायचे आहेत आपल्याला. अलगद हलवत राहायचे आपल्याला. बघू शकता असा कलर आलेला आहे. अगदी तळताना पण खूप काळजी घ्यायची, कारण फुटले तर सगळे विरघळले जातात. अलगद असं हलवत राहायचं आहे आपल्याला. आता हे आपण तळलेले गुलाबजाम काढून घेऊयात.
आता उरलेले गुलाबजाम आपण याच्यात टाकून घेऊयात. तयार आहेत आता आपले हे गुलाबजाम. आता कधीही जे तुम्ही तळण काढता, ज्यावेळेस तळण तळायला घेता त्यावेळेस कढई अशाच मापाची साईजची घ्यायची, छोटीशी, जेणेकरून तेलही खूप लागत नाही. पसरट घेतल्यामुळं काय होतं, पूर्णपणे तळलं जात नाही. आणि आता ही खोलगट असल्यामुळे तेल बघा बघू शकता तुम्ही, एवढ्याशा अशा पसरट खोलगट कढईत कशा प्रकारे तळलं गेलेलं आहे. नेहमी घेताना तळण करताना अशाच पद्धतीने खोलगट कढईचा वापर करायचा आणि जर तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर पसरट घ्यायची. आता इथे पाकात मी सगळे गुलाबजाम आहेत ते टाकून घेणार आहे, कारण हे असं भांडं घेतल्यामुळं काय होतं, पूर्णपणे पाक असा मुरला जातो, त्याच्यामुळं खोलगटच भांडं घ्यायचं आहे. गुलाबजाम मुरतील इतपत आपल्याला पाक केलेला आहे मी, बघू शकता पूर्णपणे आता पाक याच्यात मुरला जाईल. याला आता अर्धा तासासाठी आता आपण असंच सेट व्हायला ठेवूयात, म्हणजे पाक आतपर्यंत मुरला जाईल. असं प्रेस करायचं जेणेकरून पाक आतमध्ये गेला पाहिजे आणि हे गुलाबजाम व्यवस्थित सेट झाले पाहिजेत. अगदी घरच्या घरी अशा पद्धतीने तुम्ही गुलाबजाम करून करू शकता. तर आता आपले तयार आहेत. पंधरा अर्धा तासासाठी मी याला असंच ठेवून देते. तयार आहेत आपले खव्याचे गुलाबजाम. तर नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा की कसे झाले आहेत. तर आता आपण बघूया कसे झालेत आपले गुलाबजाम. अप्रतिम असे झालेले आहेत, कुठेही कच्चा वगैरे राहिलेला नाही, एकदम परफेक्ट झालेला आहे. तर नक्की तुम्ही करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.